मी सूरज रवींद्र पवार, डोंबिवली उपशहर प्रमुख. जे होल्डिंग घाटकोपरला पडलं, घाटकोपरला होल्डिंगमध्ये बरेच लोक मृत्युमुखी पडलेले आहेत. परत कल्याणला होल्डिंग पडलेलं आहे. तर आता हे अनधिकृत होल्डिंग आणि अनधिकृतरित्या पास करून घेतलेले होल्डिंग जे कोणी वरिष्ठ लोक लावतात, जे मॅनेज करतात काही लोकांना आणि ते होल्डिंग लावण्यात येतात, ते आमचे एक आम्ही निवेदन पास करणार आहे याच्या मागे की जेणेकरून ते होल्डिंग कुठल्या जनतेच्या आणि घरांच्या आणि बिल्डिंगच्या आजूबाजूला न लावता कुठे दुसऱ्या शेताबितामध्ये लावलं तर तिथे हानी होणार नाही. हायवेला लावतात तर हानी होत नाही, पण जेणेकरून होल्डिंग आपल्या स्टेशनला बघा किती ठिकाणी होल्डिंग असतात, कुठल्या झोपडपट्टी असेल तिथे होल्डिंग असतात. ते होल्डिंग तिथे असल्यामुळे संभाव्य धोका तो टाळता येत नाही आणि एका होल्डिंगचं वजन मिनिमम 5 ते 10 हजार टन असतं. त्या होल्डिंग पडल्यानंतर अक्षरशः भिंती कोसळू शकतात, माणसं चिरडून मरू शकतात. त्यांच्याबद्दल आम्ही आमच्या शहर प्रमुखांच्या नेतृत्वामध्ये, आमच्या शाखेच्या नेतृत्वामध्ये एक पत्र प्रस्तावित कॉर्पोरेशनला करणार आहे की डोंबिवली कल्याणमध्ये आपल्याला जे होल्डिंग लावायचे असतील ते होल्डिंगचा परिपूर्ण विचार करून, त्यांचा सर्वे करून की जेणेकरून त्या होल्डिंगच्या माध्यमातून कोणाला जनतेला त्रास होणार नाही याची पूर्णतः दक्षता घेण्यात येईल. ही कळकळीची विनंती आमची त्या पत्राच्या माध्यमातून.